मध्ये हाणामारी झाली आहे. बँकेच्या संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये ही सगळी बैठक होती आणि याच बैठकीमध्ये राडा झाला. दरम्यान शिंदेच्या शिवसेनेकडून Sadavarte गटावरती भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले. शिवाय या बैठकीवरती सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात आले. या बैठकीमध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून व्हिडिओ काढण्यात येत होता आणि त्यामुळे हा वाद आणखी वाढला. यानंतर याचं रूपांतर थेट हाणामारीत झालं. या संचालक मंडळामध्ये 19 जण असून त्यामधील 10 जण Sadavarte गटाचे तर 9 जण शिंदेच्या शिवसेनेचे आहेत. दरम्यान या बैठकीमध्ये उपस्थित असलेल्या संचालक मंडळामधल्या सदस्यांसोबत आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधलाय, बघूया.
आपल्यासोबत जो काही गोंधळ एसटी बँकेत झाला त्या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत त्यावेळी उपस्थित असलेले मंडळावरचे हे सगळे पदाधिकारी आहेत.
बँकेचा कारभार व्यवस्थित चालत असताना हे बाहेरच्या लोकांनी अंधाधुंदपणे येऊन आमच्या संचालकांना मारहाण केलेली आहे आणि आम्ही जे नियमाप्रमाणे कामकाज करण्याची मागणी केलेली आहे सहकार आयुक्तांना.
बैठक नियोजित होती ती अनलिगली होती ती, कारण त्या बैठकी संदर्भात आम्हाला अजेंडा, विषयपत्रिका, मिनिट्स मागच्या इतिवृत्त आम्हाला काही दिलेलं नव्हतं, तेव्हा आमची तयारी नव्हती. एकूण 19 संचालक आहेत, Sadavarte गटाचे 10 आणि Shinde गटाचे 9.
10 9 मग हजर किती होते?
हां, ते सगळे होते. आणि यांच्या मनमानी कारभाराने आमचे 2 डायरेक्टर यांनी हे केलेत काय की बाबा हे तुम्ही डायरेक्टरच नाही आहात, ह्यांनीच ठरवलंय, त्याला कोणाचा आदेश नाही की त्यांना पत्र नाही काय नाही. सभेला सुरुवात होता होता आम्ही आता शूटिंग करणं काय हेच आहे ना, काय एवढा मोठा विषय नाही. आमचे एक डायरेक्टर शूटिंग करत होते, शूटिंग करत असताना ते शूटिंग करू नकोस आणि तिकडून बाटल्या फेकायला सुरुवात केली पाण्याच्या, आणि त्या बाजूने निघून आले आणि आमच्या साईडला येऊन आमच्या संचालकांना मारहाण करण्यास सुरुवात केली.
Shinde गटाचे जे पदाधिकारी आहेत ते पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि या प्रकरणी तक्रार दाखल करण्यासाठी आणि पुढे यावर गुन्हा दाखल व्हावा अशी त्यांची मागणी आहे. कॅमेरामॅन Arvind marvesar, Vedant net, ABP Majha, Mumbai.
तर या हाणामारीच्या घटनेचा एसटी कामगार संघटनेच्या वतीनं आता निषेध व्यक्त करण्यात